नमस्कार श्रोते हो, आजची व्यक्तिरेखा मावशी. मावशी हा शब्द कसा अस्तित्वात आला हे शोधणे जरा कठीण आहे. माऊ अधिक औशी, माऊ म्हणजे आई आणि औशी म्हणजे अंशतः अंशतः जी आई असते ती मावशी. आपलं या जगात प पदार्पण होणार किंवा पदार्पण केल्यानंतर आनंदाने घरभर नाचत आपल्या आपल्याला मिरवत असते ती मावशी. तिला मावशी झाल्याचा अवर्णनीय आनंद झालेला असतो. मावशी म्हणजे नुसती मज्जा, हट्ट पुरवणारी, वेळोवेळी सूचना देणारी, आशीर्वाद देणारी असते ती आपल्या जीव आयुष्याची खरी चित्रकार. तिचा उत्साह भरून राहतो आणि आपले लाड कौतुक करण्यात तिचा सारा वेळ जात असतो. अशी ही मावशी आई ओरडली रागवली की आपल्याला पदराखाली घेत असते, म्हणजे ती आईचं प्रतिबिंब असते. आई ज्या हाताने पाठीत धपाटा घालते त्याच हाताने आपल्याला थोपटते. तशीच ही मावशी आईची प्रतिकृती. तिची माया आईपेक्षा भिन्न नसते. ती आपल्या अभ्यासात, खेळण्यात, नटण्यात, मुरडण्यात सहर्ष भाग घेत असते आणि वाटेल तेवढ्या सूचनाही करत असते. आपले अंगडे टोपडे बदलण्यापासून जातीने सगळं काही बघत असते. मावशीबरोबरचं आपलं नातं खरं तर खूपच छान असतं आणि ते भावनिक पातळीवर तर खूप आनंद देणारं असतं. मावशी भरभरून प्रेम देत असते. आपल्या जन्माआधीपासून आपली तिच्याशी नाव जुळलेली असते की काय काय ठाऊक. आपल्याला जन आपला जन्म झाला हीच गोष्ट तिला खूप अपूर्वाईची वाटते आणि तिला अवर्णनीय आनंद झालेला असतो. आई नसताना तुमच्यासाठी तुमच्या हक्काची माया देणारी स्त्री म्हणजे मावशी. ती आईची पडछाया आहे, ती आईचे प्रतिबिंब आहे आणि म्हणून ती आपली हितचिंतिकासुद्धा आहे. आप आपल्या लहानपणाची ती साक्षीदार आहे. तुम आपल्या लहानपणीच्या आठवणी तिच्याशिवाय पूर्णच होत नाही. तिचं वाढणारं वय, त्यामुळे वाढणाऱ्या जबाबदाऱ्या तुम्हाला तिच्यापासून दूर नेऊ शकतात, पण ते तुम्हाला आवडलेलं नसतं. तुमच्याही नकळत ते तुम्हाला आवडत नाही. तू अगदी तुझ्या मावशीवर गेलास असं कोणीतरी म्हटलं ना की आपल्या चेहऱ्यावर एक देखणं हसू आणि मनात एक च कोपरा समाधान पावलेला असतो. अगदी आजही मावशीसाठी तुम्ही कोण आहात? तुमच्या जन्मापूर्वीपर्यंत तिला कदाचित लहान मुलं आवडत नसेल, पण तुमच्या जन्मानंतर मात्र तिचा मायेचा झरा कधीच आटत नाही. तुमच्या लहानपणी ती तुमची केअरटेकर असते, तर आपल्या आईची असिस्टंट असते. सगळ्या जबाबदाऱ्या यथार्थपणे सांभाळत असते. तुमच्यासाठी एखादं गिफ्ट घ्यायला जाते आणि भरभरून खेळणी घेऊन येते. तुमची आवड निवड मनापासून जपते. तुमच्या वाढदिवसाला काहीतरी तुमच्यासाठी स्पेशल सरप्राईज देत असते.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिची माया, तिचं प्रेम आणि तिचं तिचं निर्व्याज प्रेम याला ओहोटी कधीच लागत नाही, तिची मुलं झाल्यावर सुद्धा. आयुष्यापश्चात आई एवढेच तुमचे लाड करणारी, कशाचीही अपेक्षा न ठेवणारी अशी ही आईची सावली मावशी. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.